रेडी?
आपने एक वीडियो ट्वीट की.
हे थांब थांब थांब.
सदाभाऊ खोतांना म्हणूनच मी म्हटलेलं वाक्य पटेल, हे पाकिट मारेत सगळे. ह्यांनी शरद पवारांचं पाकिट मारलं, घर फोडलं, चोरी केली, दरोडा टाकला. लटकवलेली चावी कोण काढतं? की अशी चावी लटकवलेली असेल तर ती खेचून कोण नेतो? पाकिट मार. त्यामुळे पाकिट मार आहेत. आमचं घड्याळ चोरलं, ट्रेनमध्ये जाताना घड्याळ कोण मारतं? पाकिट मार. आमचा पक्ष कोणी चोरला? दरोडेखोर. काय आम्ही चुकीचं बोलतोय?
दिलेले त्यांनी नंबरमध्ये निधी वाटपाबाबत भाषण केलं होतं, त्यावर देखील
सुनेत्रा पवार.
अहो तुम्ही निवडणूक आयोग, क्लीन चिट याच्याबद्दल कशाला चर्चा करता? Maharashtra त सगळ्यांना माहिती आहे की वॉशिंग मशीन आणि वॉशिंग पावडर बनवणारी कंपनी ही बीजेपी आहे. आणि त्यामुळे वॉशिंग मशीन आणि वॉशिंग पावडर इतकी मस्त आहे की 1 लाख कोटीचा घोटाळा माफ करण्यात आला. जाओ, सबसे बढ़िया शर्ट व्हाइट किसका है बता दो दुनिया को, वो मेरा है. काय रो?
अवकातीमध्ये राहावं.
ह्यांची अवकात आता ते ठरवून देणार. द्या म्हणून जरा संज्ञा तर सांगा, तुमची व्याख्या तर सांगा अवकातीची, तुमची अवकातीची व्याख्या सांगा, मग बघू आम्ही कसं राहायचं.
एकीकडे अजित पवारांना क्लीन चिट मिळते निधी वाटपाच्या याच्यावरून, मात्र दुसरीकडे चंद्रहार पाटील यांच्या विरोधात आचारसंहिता भंग केल्याचा गुन्हा दाखल.
गुन्हे काय कोणावरही दाखल होतील, आता गुन्ह्याची काय चर्चा करताय? गुन्हे दाखल करणं आता पोलिसांना म्हणजे त्यांना आता विचार करण्याची गरज होत आणि वरनं आदेश आलाय गुन्हे दाखल करत राहा. बिचारे पोलिसांचं मरण होत आहे, मरण. पोलिसांना दोनच काय देश देण्यात काय अर्थ नाही. फक्त वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी इथे लागलेला जो त्यांचा अशोक स्तंभ आहे ना, त्याच्याकडे कधीतरी तिरक्या मानेने बघावं, एवढीच माझी इच्छा आहे.
तर शरद पवारांनी कच खाल्ली नाही तर शरद पवार 1996 मध्येच पंतप्रधान झाले असते, असा गौप्यस्फोट प्रफुल्ल पटेल यांनी केला.
त्यांनी कच खाल्ली का नाही खाल्ली, त्यांना पंतप्रधान व्हायचंय की नाही व्हायचं नाहीये. प्रफुल्ल पटेल कोण? कोण प्रफुल्ल पटेल? शरद पवारांनी काय व्हावं जितेंद्र आव्हाड ठरवू शकतो का? आपल्याला पाठिंबा की शरद पवार हा हे मोठे मॅथमॅटिशियन आहेत, ते सत्तेसाठी लाचार होऊन काहीही करणार नाहीत. जे तुम्ही करतात ते शरद पवार करूच शकत नाहीत. पंतप्रधान पद होत असताना जो माणूस एक पाऊल मागे घेतो म्हणजे ते तो किती मोठा माणूस असेल. सर्वात मोठं पद मिळतंय, लोक एक दिवसासाठी का होईना पण पंतप्रधान होण्याची मनीषा बाळगतात.
तर शरद पवारांविषयी कशाला बोलतात मला कळत नाही. तुम्हीच 2004 साली सांगत होतात त्यांना चला बीजेपीत जाऊया, चला बीजेपीत जाऊया, चला बीजेपीत जाऊया. त्यांनी तुम्हाला थांबवलं, त्यांनी नाही तर मिसेस प्रतिभा पवारांनी तुम्हाला थांबवलं की साहेब काहीतरी करतील, आणि साहेबांनी करून दाखवलं. तुम्ही हारल्यानंतरही तुम्हाला राज्यसभेवर घेतलं आणि भारताचं हवाई उड्डाण मंत्री केलं आणि इंडिपेंडंट चार्ज. तर प्रफुल्लभाई कशाला बोलता पवार साहेबांबद्दल? पवार साहेबांचे जे उपकार आहेत तुमच्यावर, तुम्ही विसरणार असाल तर तुमच्यासारखा कृतज्ञ कोणी नाही असं बोलावं लागेल ना. तेव्हा प्रफुल्लभाई आणि सगळ्यांनाच मी सांगतो, शरद पवारांवर बोलू नका.
तर APMC घोटाळ्याची चौकशी हे शशिकांत शिंदेच्या कर्माची फळ आहेत असं उदयनराजे म्हणाले. साताऱ्यात 4 नव्हे तर 40 सभा घ्याव्या लागतील असं आवाहन
जाऊ द्या, उदयनराजे कधी बोलले? किती वाजता?
काल.
किती वाजता? ते किती वाजता बोलतात त्याच्यावरती त्यांच्या शब्दाचा अर्थ लावला जातो.
अनेक जागावरून तेढ सुरू आहे. जर दुसरी सांगलीचा विचार केला तर सांगलीमध्ये काँग्रेसने कारवाईचा इशारा दिला असताना विशाल पाटील म्हणतात की मी काय चुकीचे केलं नाही, काँग्रेसने विचार करून माझ्यावरती कारवाई करा, अशा प्रकारे इशारा दिला आहे.
ठीक आहे, त्यांचं चालू आहे ना. तुम्ही युतीच्या बद्दल का बोलत नाही? अजून ठाण्याची जागा झाली डिक्लेअर झाली नाही, अजून कल्याणची जागा डिक्लेअर झालेली नाही, केवढ्या तरी जागा बाकी आहेत, नाशिकची डिक्लेअर झालेली नाही, त्याच्याबद्दल बोला ना. तुम्ही आमची एक जागा घेऊन बसता आणि त्याच्यावरच चर्चा करत बसता. अहो, ठाण्यामध्ये मुख्यमंत्र्यांचा जो अपमान होतोय तो बघून माझ्यासारख्या त्यांच्या कट्टर विरोधकाला पण वाईट वाटतं. हा एकनाथ शिंदेचा अपमान नाही आहे, एकनाथ शिंदे साहेबांचा, हा मुख्यमंत्री पदाचा अपमान आहे. आणि मुख्यमंत्री पदाला ते दाखवतायत, हम नहीं गिनते, आम्हाला मुख्यमंत्री पदवीत काय बेन आहे, आम्ही जे म्हणणार तेच तुम्हाला करायचंय. आणि हे होणारच होतं. अजितदादांना नाही 2 सीटामध्ये आवर्त घ्यावं लागलं, 9 सीट घेऊन 12 सीट घेऊ सांगणारे अजित पवार 2 सीटातच आटोपतं घेतलं.